धावसंख्या एक्कावन्न, गडी बाद एक. अठरा चेंडू चौतीस धावा. अकरा पॉईंट तीस चं रिक्वायर्ड रन रेट आहे उमापूर संघाला, जे की गेल्या षटकामध्ये होतं दहा पॉईंट शून्य शून्य. सेट फलंदाज अमोल या ठिकाणी आपल्या संघासाठी मैदानावर ठाण मांडून उभे आहेत. त्यांना पाणी घेऊन गेलेले आहे सतीश. पाणी तो बस बहाना है, कुछ स्ट्रॅटेजी बताना है. शेवटचे तीन षटक बाकी. पंचांना विनंती आहे की लवकरात लवकर सामना सुरू करून घ्यायचा आहे. यानंतरचा अंतिम सामना असेल. या सामन्यातील विजयी संघ विरुद्ध चकलांबा. आतापर्यंत अपराजित राहिलेला संघ चकलांबा संघ आहे. फार कमी स्कोअरमध्ये त्यांनी आतापर्यंत बऱ्याचशा मॅचेस या डिफेंड केलेल्या आहेत. Hatgaon च्या स्ट्रॉंग बॅटिंग लाईनअप समोर त्यांनी आपला चाळीस धावांचा आपला चाळीस धावांचा जो स्कोअर आहे, आपले चाळीस धावा आहेत त्यांनी ते डिपेंड केलेले आहेत. अठरा चेंडू चौतीस धावा. उमापूर संघाची धावसंख्या तीन षटक पूर्ण एक्कावन्न धावा. पुढचं षटक घेऊन आले आहेत सोनू. सोनू यांचं वैयक्तिक दुसरं षटक आणि संघासाठी चौथं षटक. सोनूवर पुन्हा भरोसा टाकलेला आहे. जोगी यांनी दस्ताने हाता हॅलो.
विजेचा पुरवठा खंडित झाला होता, त्यामुळे गेल्या ओव्हरमध्ये कॉमेंट्री करता आली नाही. यानंतर पाचवं षटक चालू आहे. संघाची धावसंख्या आहे अठ्ठावन्न, दोन गडी बाद. पाचव्या षटकातील एक चेंडू पूर्ण. पाचवं षटक टाकत आहेत संघासाठी, पाचवं षटक टाकत आहेत जोगी व वैयक्तिक त्यांचं दुसरं षटक. आता उमापूर संघाला जिंकण्यासाठी अकरा चेंडूमध्ये सत्तावीस धावांची आवश्यकता. दोन्ही सेट बॅट्समन या ठिकाणी पॅव्हेलियनमध्ये गेले आहे, सतीश आणि अमोल. गेल्या षटकामध्ये अमोल यांना सोनू यांनी बाद केला बाद केलं होतं. पुढील चेंडू
नाव काय नवीन बॅट्समनचं?
सलमान या ठिकाणी जोगी यांचा सामना करतायत आणि हा निर्धाव चेंडू. पाचव्या षटकातील दोन चेंडू पूर्ण. पाचव्या षटकातील दोन चेंडू, धावसंख्या आहे अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न धावा. पुढचा चेंडू आणि चेंडू मिडॉनच्या दिशेने, हवेमध्ये वाऱ्याच्या दिशेने चेंडू सीमारेषेच्या पार. जोगी यांना उत्तुंग असा षटकार मारलेला आहे सलमान यांनी. सलमान यांचा उत्तुंग षटकार. या षटकाराबरोबरच संघा संघाची धावसंख्या, उमापूर संघाची धावसंख्या झालेली आहे चौसष्ट. उमापूर संघाची धावसंख्या चौसष्ट. आता उमापूर संघाला जिंकण्यासाठी लागत आहेत नऊ चेंडूमध्ये एकवीस धावा. नऊ चेंडू एकवीस धावा. जोगी आपलं दुसरं षटक व संघासाठी चौथं षटक टाकत आहेत. नऊ चेंडूमध्ये एकवीस धावा. होने को कुछ भी हो सकता है. निर्धाव चेंडू, निर्धाव चेंडू. आता आठ चेंडू एकवीस धावा. आठ चेंडू एकवीस धावा. या चेंडूचा सामना करत आहेत सलमान. नॉन स्ट्राईकला आहेत राहुल आणि गोलंदाजी करत आहेत अनुभवी अष्टपैलू खेळाडू जोगी. पुढील चेंडूचा सामना करण्यासाठी सलमान तयार. डावखुरे फलंदाज सलमान. जोगी यांचा पुढचा चेंडू. चेंडू हवेमध्ये टोलवण्याचा प्रयत्न. चेंडू स्ट्रेटच्या दिशेने खेळाडूच्या हातामध्ये. एक धाव पूर्ण. दुसरी धाव काढण्याचा प्रयत्नही नाही. या एका धावासहित संघाची धावसंख्या झाली पासष्ट, सिक्स्टी फाईव्ह, दोन गडी बाद. आता सात चेंडूमध्ये वीस धावांची आवश्यकता. Umapur needs twenty runs in seven balls. सात चेंडू वीस धावा. आता मात्र उमापूर संघाला आक्रमक रूप धारण करण्याची आवश्यकता आहे. सात चेंडूमध्ये वीस धावा. आपला शेवटचा चेंडू टाकण्यासाठी जोगी तयार. समोर आहेत राहुल. राहुल यांनी चेंडू घुमवलाय. चेंडू थेट विकेट किपरच्या मागच्या खेळाडूच्या हातामध्ये आणि सेट फलंदाज राहुल या ठिकाणी बाद झाले आहेत. जोगी यांनाही ही सफलता भेटलेली आहे. धावसंख्या आहे पासष्ट, तीन गडी बाद. आता सहा चेंडूमध्ये उमापूर संघाला जिंकण्यासाठी वीस धावांची आवश्यकता. सहा चेंडू वीस धावा.
खूप अटीतटीचा सामना. की वीस धावा जर काढल्या तर उमापूर संघ फायनलमध्ये आणि नाही काढल्या तर शेवगाव संघ फायनलमध्ये. आता कोण हिरो बनणार आणि कोण झिरो बनणार हे ठरवणार शेवटचं षटक. आता शेवगाव संघाकडून हे निर्णायक शेवटचं षटक कोण टाकत आहे हे खरंच पाहण्यासाठी शेवटचं षटक टाकण्यासाठी आलेले आहेत. Bowlers name please.
सात बॉल पाच रन.
सहा चेंडूमध्ये वीस धावांची आवश्यकता. अतिशय उत्तम अशी फलंदाजी उमापूर या संघाने देखील केली आहे. अवघ्या पाच षटकामध्ये त्यांनी आतापर्यंत पासष्ट धावांचा डोंगर उभा केला आहे. पण हा डोंगर हा सफिशियंट नाहीये, त्यांना अजून सहा चेंडूमध्ये वीस धावांची आवश्यकता. आणि गेल्या बॉलमध्ये सेट फलंदाज राहुल हे झेलबाद झाले आहेत. आता नवीन फलंदाज आलेले आहेत. नवीन फलंदाजाचं नाव सांगायचंय उमापूर. नॉन स्ट्राईकला जे फलंदाज आहेत त्याचं नाव काय? भैया. भैया क्या पार लगाएंगे नैया? या शेवटच्या षटकामध्ये कळेल. शेवटचं षटक घेऊन आलेले आहेत सुलेमान शाहरुख. शाहरुख विरुद्ध सलमान हा सामना आपल्याला या षटकामध्ये बघायला मिळतोय. शाहरुख विरुद्ध सलमान. बॉलिवूडचे सलमान आणि बॉलिवूडचे शाहरुख नाही, तर आपल्या ग्राउंडवरचे शाहरुख आणि सलमान. चेंडू मिडॉनच्या दिशेने हवेमध्ये. पंचांचा निर्णय काय आहे?
तिथं विचारा ना त्यांना, विचारा.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांचा निर्णय अंतिम राहील. अतिशय उत्तमरित्या हा चेंडू सलमान यांनी टोलवला होता मिडॉनच्या दिशेने.
अरे तिकडे आपलं माणसंच नसतं कोणी तर काय सांगते कोण तरी.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. सहा चेंडूमध्ये वीस धावांची आवश्यकता होती. पहिला चेंडू पूर्ण झालेला आहे. आता या चेंडूवर जो काही निर्णय येईल तो दोन्ही संघाला मान्य करावा लागेल. फार अनुभवी असे पंच आपल्या सामन्यासाठी लाभलेले आहेत.
तोपर्यंत सांगा आपल्याला बोलितोय बोलितोय.
जसं की आपल्या सर्वांना माहीतच आहे, आपल्याच शिवसंघर्ष क्रिकेट क्लबचे सदस्य स्वर्गीय ज्ञानेश्वर चव्हाण उर्फ Jaysurya यांच्या स्मरणार्थ शिवसंघर्ष क्रिकेट क्लब यांनी भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. गेल्या चार दिवसापासून हे सामने या मैदानावर चालू आहेत. आज या टुर्नामेंटचा शेवटचा दिवस. या क्रिकेट टुर्नामेंटचे आयोजन शिवसंघर्ष क्रिकेट क्लब यांनी केलेले आहे. या क्रिकेट टुर्नामेंटमधून जी काही आर्थिक रक्कम जमा होईल ती रक्कम आपण स्वर्गीय Jaysurya यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत म्हणून देणार आहोत. हा स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे शिवसंघर्ष क्रिकेट क्लब Hatgaon. हा क्रिकेट क्लब जो आहे त्या क्रिकेट क्लबमध्ये जे सदस्य आहेत ते या पंचक्रोशीतील वेगवेगळ्या गावातील सदस्य आहेत, जसं की Hatgaon, Bodhegaon, बालमटाकळी, Mungi आणि खामपिंपरी या वेगवेगळ्या गावातील सदस्य या क्रिकेट क्लब या वेगवेगळ्या गावातील खेळाडू या शिवसंघर्ष क्रिकेट क्लबचे सदस्य आहेत. पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांनी लवकरात लवकर आपला निर्णय कॉमेंट कॉमेंट्री बॉक्समध्ये कळवायचा आहे. कुठल्याही प्रकारचा पंचांसोबत कुणी हुज्जत घालू नये. खूप अनुभवी असे पंच या सामन्यासाठी आपल्याला लाभलेले आहेत. जे खेळाडू या सामन्यामध्ये नाहीत, पंच आणि खेळाडू व्यतिरिक्त बाकी कुणीही तिथं थांबायचं नाही, सर्वांना विनंती आहे. पंचांचा निर्णय अंतिम राहील. शेवटचे सहा चेंडू सहा चेंडूवर उमापूर संघाला जिंकण्यासाठी वीस धावांची आवश्यकता होती. त्यातील त्या शेवटच्या षटकातील पहिला चेंडू पूर्ण झालेला आहे. शेवटचा षटक टाकत टाकत आहेत शाहरुख आणि त्या पहिल्या चेंडूचा सामना करत होते सलमान. सलमान यांनी तो चेंडू मिडॉनच्या दिशेने उत्तुंग खूप उंच असा मारला होता आणि तो चेंडू त्या खेळाडूने पकडलाय, पण तो कुठे पकडलाय आणि या चेंडूवर काय निर्णय येतोय तो निर्णय घेतील पंच.
पंचांनी निर्णय या ठिकाणी कळवायचा आहे. षटकार. सलमान यांनी शाहरुख यांच्या पहिल्या चेंडूवर षटकार या ठिकाणी मारलेला आहे. Hello hello.
तू इथं म्हणा.
हा ना काही
हॅलो, सर्व खेळाडूंना विनंती, पंचांचा निर्णय अंतिम राहील. चला शेवगावकर फिल्डिंग लावून घ्या. पंचांचा निर्णय अंतिम राहील, पंचासोबत हुज्जत घालायची नाही, नाहीतर संघ बाद केला जाईल. चला लवकर, चला पटकन. पंचांचा निर्णय षटकार, हाच अंतिम निर्णय राहील. चला खेळ चालू करा, अंतिम सामना आपल्या ठिकाणी खेळायचा आहे.
बॉलिंग चांगली, बॅटिंग चांगली.
ऑलराऊंड.
शेवटच्या बॉल
चला खेळ चालू करा, खेळ. ओके,
ते आमल्या आधी मानव त्याला टाकत होते.
बोल ना.
शाहरुख यांच्या पहिल्या चेंडूवर उत्तुंग असा मिडॉनच्या दिशेने षटकार सलमान यांनी मारलेला आहे. अतिशय रोमहर्षक असा सामना. आता पाच उमापूर संघाला जिंकण्यासाठी मात्र पाच चेंडूमध्ये
ना बाबा.
ते कशाला ऋषी.
पाच चेंडूमध्ये चौदा धावांची आवश्यकता.
अरे ते आर्थिंग वर व्यवस्थित ठेवा, ते कशाला उचलेला रे? हा, पाणी ते आर्थिंग
पाच चेंडूमध्ये
व्यवस्थित टिपका ठेवते वायर.
चौदा धावांची आवश्यकता. पुढचा चेंडू घेऊन आले आहेत शाहरुख, खेळण्यासाठी सलमान तयार. पुन्हा चेंडू त्याच दिशेने, चेंडू हवेमध्ये आणि उत्तुंग असा षटकार त्यांनी मार सलग दोन षटकार सलमान यांनी शाहरुख यांना मारले आहेत. सलग दोन षटकार. या षटकारासहित संघाची धावसंख्या पोहोचली आहे सत्याहत्तर वर. आता चार चेंडूमध्ये मात्र आठ धावांची आवश्यकता. चार चेंडूमध्ये आठ धावांची आवश्यकता. उमापूर संघ अतिशय ईट का जवाब पत्थर से देत ईट का जवाब पत्थर से देत आहेत. त्यांना चार चेंडूमध्ये मात्र आठ धावांची आवश्यकता आहे उमापूर संघाला जिंकण्यासाठी. या दोन चेंडूवर उमापूर संघाला मिळालेल्या आहेत एकूण बारा धावा. सलग दोन षटकार सलमान यांनी शाहरुख यांना मारलेले आहेत. चार चेंडू आठ धावा. आता शाहरुख हिरो होत आहेत की झिरो होत आहेत येणाऱ्या पुढच्या चार चेंडूवर समजेल. पुढचा चेंडू खेळण्यासाठी शाहरुख आणि सलग तिसरा षटकार, पुढचा चेंडू आणि मिडॉन मिडॉफच्या दिशेने षटकार. सलग तीन षटकार या ठिकाणी मारले आहेत आणि अशा प्रकारे सलग तीन षटकार मारल्यामुळे संघ सेफ झालेला आहे उमापूरचा. आता मात्र तीन चेंडूमध्ये फक्त दोन धावांची आवश्यकता. सलमान खऱ्या अर्थाने उमापूर संघासाठी हिरो ठरलेले आहेत. तीन चेंडूमध्ये मात्र दोन धावांची आवश्यकता. चेंडू खेळण्यासाठी सलमान तयार नव्हते, आता तयार. शाहरुख यांचा चेंडू आणि चेंडू हवेमध्ये, चेंडू खाली खेळाडू, परंतु चेंडू सीमा रेषेच्या पार. आणि अशा प्रकारे जल्लोष आपण या ठिकाणी उमापूर संघाचा पाहत आहोत आणि उमापूर संघाने अशा प्रकारे अंतिम फेरीमध्ये धडक दिलेली आहे. शिवसंघर्ष क्रिकेट क्लब आयोजित भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धाच्या स्पर्धेमध्ये उमापूर विरुद्ध चकलांबा हा अंतिम सामना होत आहे. उमापूर संघाच्या कर्णधाराला व चकलांबा संघाच्या कर्णधाराला विनंती आहे की लवकरात लवकर आपण मंडपकडे यावे. लवकरात लवकर नाणेफेक करण्यासाठी मंडपमध्ये यायचंय. पंचांचा निर्णय अंतिम राहील. कोणीही मैदानावर जाऊ नये.
तुम्ही ते ते सोडून आता हे बोलत राहा तुम्ही आता.
नाणेफेक करण्यासाठी.